समजा पाच टक्के झाला असता तर एक लाख पाच हजार आमचं बिल आलं असतं. It is so simple.
बरोबर आहे. पण अ, मला सांगा सर, की आता सामान्य माणसं आहेत ती जनरल स्टोअरमध्ये जातात, तर एखादी वस्तू घ्यायची आहे त्यांना, तर M R P आणि G S T हे कसं त्यांनी ओळखावं आणि घट झालेल्या किमतीत त्या वस्तू ग्राहकांना मिळत जर नसतील तर हे ओळखण्यासाठी आता सध्या काय यंत्रणा आहे, अ, काय सांगाल याच्याविषयी?
आता खरं सांगायचं तर हे खूप अवघड प्रश्न आहे हा. प्रत्येकाला कॅल्क्युलेशन कोण करत बसणार? तुम्ही किराणा मालाच्या दुकानात गेलात, विशेषतः तुमच्या घराच्या जवळ जे किराणा मालाचं दुकान असतं ना, तिथे गेलात तर त्याच्याकडे असा किती दिवस स्टॉक पडलाय कोणाला माहिती असतो. एम त्याची एक्सपायरी डेट होईपर्यंत कधी कधी तो पडलेला असतो. त्याची खरेदी पण जुनी असते, त्यांनी जुन्या एम आर पीने पैसे दिलेले असतात. त्याची तुम्ही G S T workout नाही करू शकत, कारण प्रत्येक वस्तूवरचा जी एस टी तुम्ही माहिती तरी असायला पाहिजे तुम्हाला. तुम्ही काय करता, तो बिल सांगितलं की त्याची ती भेंडोळी येते कागदाची, तुम्ही टोटल बघता आणि सरळ कार्ड स्वाईप करता किंवा खिशातनं कॅश देता किंवा जीपे करून टाकता. तुम्हाला कळतच नाही त्याच्यात जी एस टी किती येते. तुम्ही जर इन्सिस्ट केलं जी एस टीचं बिल द्या तर त्याला तुम्हाला द्यावं लागेल बिल, पण जनरली कोणी ते देत नाही. जर सगळीकडे एकच रेट असेल तर तो खाली रिव्हर्स कॅल्क्युलेशन करून तुम्हाला जी एस टी देऊ शकेल, पण तीन किंवा चार टक्क्यांचे वेगवेगळे रेट जर असतील तर it becomes very difficult. त्यामुळे सामान्य लोकांना खूप स्वतःला एज्युकेट करावं लागेल.
बरोबर आहे.
अशावेळी आप सामान्य माणसाला विश्वास ठेवावा लागतो त्या दुकानदारावरती. पण तुम्हाला माहिती आहे की सगळे दुकानदार इमानदार नसतात, त्यामुळे ते प्रॉफिटेरिंग करण्याची दाट शक्यता असते आणि ती दाट शक्यता गृहीत धरूनच सरकारने आधी एक असा फतवा काढला होता की एकाच पॅकेटवरती दोन एम आर पीची लेबल्स लावावी लागतील तुम्हाला, ओल्ड एम आर पी आणि न्यू एम आर पी.
बरोबर.
पण त्याच्या विरुद्ध अनेक प्रॅक्टिकल प्रॉब्लेम मॅन्युफॅक्चरर्सना आले, डीलर्सना आले की तर इतक्या शॉर्ट नोटीसमध्ये आम्ही सगळं करणार कसं. त्यामुळे अठरा सप्टेंबरला सरकारने दुसरं एक सर्क्युलर काढलं. त्यांनी असं सांगितलं की तुम्ही ते लावलं नाहीत तरी चालेल, परंतु सर्व संवाद माध्यमातून ग्राहकाला इव्हन डिस्ट्रीब्युटरकडनं डीलरला समजलं पाहिजे की नवीन ए आर पी किती आहे. त्याप्रमाणे आता मी चौकशी केली काही लोकांमध्ये तर काही काही ठिकाणी आलेलं आहे, म्हणजे त्यांनी न्यू एम आर पी लावलेली आहे लोकांमध्ये.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पण खरोखर मी सांगतो की सामान्य माणसाला हे थोडं त्रासाचं जाणार आहे. म्हणजे बेसिकली अविश्वास असतो त्या दुकानदारावरती.
बरोबर आहे. हं, हं, हं.
पण आता दुसरी गोष्ट याच्यात मी एक ॲड करून सांगतो तुम्हाला. एक जुलै दोन हजार सतराला ज्यावेळी जी एस टी आला पहिल्यांदा, त्यावेळी तुमच्या एम आर पीमध्ये वॅट इन्क्लूड असायचा.
बरोबर आहे.
त्यावेळी लोकांनी काय केलं, वॅटवरती जी एस टी लावून विकायला सुरुवात केली. त्यामुळे त्याचा जेवढा वॅटचं पोर्शन होता तेवढा त्याचा प्रॉफिट वाढला. त्यामुळे ज्या जागरूक जे होते त्यांनी ते निदर्शनास आणून दिलं आणि मग ते वॅट मायनस करून मग त्यांनी मेनूच्या प्राईस बदलल्या.
बरोबर आहे.
विशेषतः हॉटेल इंडस्ट्रीमध्ये हे झालं होतं.
बरोबर आहे.
आणि आता कसं आहे याच्यामध्ये की जी एस टी कमी झाला आहे हे ग्राहकाला माहिती आहे, अवेअरनेस खूप मोठा वाढला आहे.
हं.
त्यामुळे आता तुम्ही जरी सामान्य माणूस गेला, नया प्राईस क्या है, नया किंमत बोलो, असंच तो आता म्हणायला लागला की आम्हाला बेनिफिट दे काहीतरी. भले तुला तिकडनं समजलं असेल की नाही, मला त्याशी कर्तव्य नाही, सरकारने सांगितलं बावीस तारखेपासून मला स्वस्त मिळणार, तू मला स्वस्त द्यायला पाहिजे, असे आर्ग्युमेंट्स होतात.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे. हो.
काही काही ठिकाणी स्वतःहून डिस्काउंट देतात, पण हे आर्ग्युमेंट्स होत आहेत.
बरोबर आहे. म्हणजे सामान्य लोकही आता या बाबतीत अधिक जागरूक होत आहेत, अ, हे.